दिग्रस मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड हे पाचव्यांदा या मतदारसंघात निवडून आले आहेत. आज त्यांचा मंत्रिपदाचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर संजय राठोड यांच्या निवासस्थानासमोर समर्थकांनी फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा केला. दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होते. संजय राठोड हे दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंत पाच वेळा आमदार म्हणून मतदारसंघात निवडून आले. पहिली निवडणूक दोन हजार चार साली झाली, त्यामध्ये बावीस हजारांनी विजयी झाले. तर दुसरी निवडणूक दोन हजार नऊ मध्ये चौपन्न हजार मतांनी विजयी झाले. तर दोन हजार चौदा ला शिवसेना ठाकरे गटात असताना एकोणऐंशी हजार मतांनी विजयी झाले. यावेळी त्यांना राज्यमंत्रीपद देण्यात आले. दोन हजार एकोणवीस ला ठाकरे शिवसेनेकडून उमेदवारी दिल्यानंतर त्रेसष्ट हजारांनी विजयी झाले. यावेळी वनमंत्री म्हणून राहिले. त्यानंतर दोन हजार बावीस ला शिंदे गटास प्रवेश केल्यानंतर अन्न व औषध प्रशासन मंत्री म्हणून कार्यरत. त्यानंतर दोन हजार चोवीस ला पाचव्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांचा पराभव करीत एकोणतीस हजारांनी विजय मिळविला.
संजू भाऊ आपल्या मतदारसंघातून सतत पाच वेळा आमदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर आज त्यांना पुन्हा महाराष्ट्राच्या महायुतीत सरकारने मंत्रिपद दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी नुकतीच शपथ घेतली आणि त्याबद्दल आम्ही त्यांच्या या निवासस्थानी, टिळकवाडी येथील निवासस्थानी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. त्याबद्दल पुन्हा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी, भवितव्यासाठी शुभेच्छा देतो.